सभापती महोदय, आपण बघितलं असेल, राष्ट्रीयकृत बँका शैक्षणिक कर्ज देत असताना त्या विद्यार्थ्याला शैक्षणिक कर्ज देत असताना जर येणे झालेली प्रॉपर्टी त्याच्याकडे असेल, त्याच्या कुटुंबात असेल तरच शैक्षणिक कर्ज त्याला त्या ठिकाणी दिलं जाते. सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून सरकारला विचारायचं आहे की आता माझ्या मतदारसंघामध्ये एक धुणेभांडी करणारी एक महिला होती, तिची मुलगी त्या ठिकाणी नीटला सिलेक्ट झाली. एक भेळचा गाडा चालवणारा माणूस त्या ठिकाणी होता, त्याचा मुलगा त्या ठिकाणी नीटच्या परीक्षेसाठी सिलेक्ट झाला. सभापती महोदय, ह्या गोरगरिबाच्या मुलांनी डॉक्टर इंजिनियर व्हायचं नाही का? त्यांना शैक्षणिक कर्ज द्यायचं असेल तर बँक त्यांना येणे झालेली प्रॉपर्टी त्या ठिकाणी मागते. कुठून येणे झालेली प्रॉपर्टी आणायची त्यांनी? आणि त्यांच्याकडे येणे झालेली प्रॉपर्टी नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना शैक्षणिक कर्ज दिलं जात नाही. सभापती महोदय, अतिशय गंभीर विषय आहे. मी आपल्या माध्यमातून सन्मान्य वित्तमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शैक्षणिक कर्ज देत असताना जी येणे झालेली प्रॉपर्टीची अट आहे ती त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावी. नाहीतर सभापती महोदय, ह्या गोरगरिबाच्या मुलांनी त्या ठिकाणी डॉक्टर इंजिनियर कसं व्हायचं, हा माझा पहिला प्रश्न आहे.